नमस्कार. आज आपल्यासमोर एक खूपच रंजक विषय आहे. एक शोध निबंध आहे जो ओकोलेले नावाच्या एका मलेशियन ॲनिमेटेड मालिकेचं विश्लेषण करतो.
आणि यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे या मालिकेत एकही संवाद नाही.
एकही शब्द नाही.
हो, आणि हा शोध निबंध केवळ मालिकेचं वर्णन नाही करत, तो कार्ल युंग यांच्या मानसशास्त्रीय सिद्धांतांच्या आधारे त्यातील पात्रांच्या आदिबंधात्मक म्हणजे आर्किटायपल भूमिकांचा वेध घेतो.
म्हणजे शब्दांशिवाय केवळ हावभाव, कृती आणि दृश्यांच्या माध्यमातून ही मालिका मानवी चेतनेच्या इतक्या खोलवरच्या स्तरांना कशी स्पर्श करते हे समजून घेण्याचा आपला आजचा प्रयत्न असेल.
चला तर या विश्लेषणात खोलवर शिरूया.
सुरुवातीला या मालिकेची आणि तिच्या विश्लेषणाची दोन मुख्य सूत्र समजून घेऊया, नाही का?
हो, ते महत्वाचं आहे.
एक म्हणजे ही मालिका संवाद विरहित आहे, त्यामुळे ती प्रेक्षकाच्या चेतनेशी थेट संवाद साधते. आणि दुसरं जे खूप महत्वाचं आहे, युंगच्या सिद्धांतानुसार आदिबंध म्हणजे नक्की काय?
बरोबर. आदिबंध हा शब्द थोडा जड वाटू शकतो.
हो, वाटतो.
पण कल्पना एकदम सोपी आहे. आदिबंध म्हणजे माणसाच्या सामूहिक अचेतन मनात, म्हणजे कलेक्टिव्ह अनकॉन्शियसमध्ये खोलवर रुजलेल्या काही आदिम प्रतिमा आणि अनुभव.
सामूहिक अचेतन म्हणजे?
म्हणजे एक प्रकारचा आपल्या सगळ्यांचा सामायिक मेमरी कार्ड.
वा, सामायिक मेमरी कार्ड ही कल्पनाच किती सुंदर आहे.
आहे ना? जसं आई म्हटल्यावर प्रेम, माया, सुरक्षा डोळ्यासमोर येते किंवा योद्धा म्हटल्यावर शौर्य, ह्या प्रतिमा आपल्या जन्मतःच असतात.
म्हणजे भाषा, देश, संस्कृती या सगळ्याच्या पलीकडे जाऊन थेट आपल्या मनाशी संवाद साधण्याची ही एक युक्ती आहे.
अगदी. आणि ही मालिका नेमकं तेच करते. ती आधुनिक युगातील एका स्काउट मुलाला, जेमीला, थेट आदिम युगात घेऊन जाते.
आणि ही केवळ दोन काळांची भेट नाही.
नाहीच, ही आधुनिकता आणि आदिमता या मानवी चेतनेच्या दोन टोकांची भेट आहे.
या मालिकेत तीन मुख्य पात्र आहेत, आधुनिक जेमी आणि आदिम युगातील दोन गुहामानव, ओको आणि लेले.
आणि शोधनिबंधानुसार ही पात्र केवळ कार्टून नाहीत, तर आपल्या प्रत्येकाच्या आत असलेल्या चिरंतन भूमिका साकारणारी प्रतीकं आहेत.
चला तर जेमी या पात्रापासून सुरुवात करूया. तो आधुनिकतेचं ओझं घेऊन आदिम युगात आलेला भोळा शोधक, म्हणजे दी इंजेन्यू आहे.
हो, त्याच्याजवळ ज्ञान आहे, नियम आहेत, शिस्त आहे.
सगळी तयारी आहे.
पण या जंगली जगात ते सगळं निरुपयोगी ठरतं.
शोधनिबंधात जेमीच्या हिरव्या बॅगचा उल्लेख मला खूप आवडला, अहंकाराचं प्रतीक म्हणून.
बरोबर. मी सर्व काही जाणतो, मी परिस्थिती नियंत्रणात आणीन, हा त्याचा आत्मविश्वास त्या बॅगेत भरलेला आहे.
पण त्याची प्रत्येक वैज्ञानिक युक्ती ओकोच्या एका दगडाने किंवा लेलेच्या हास्याने निष्प्रभ ठरते.
हसतो. अगदी. निबंधातला एक संवेद्य प्रवाही विचार खूपच सुंदर आहे. लेखकाने जेमीच्या मनातले विचार मांडलेत. जेमी, तू कशाला आणलेस ते कंपास? इथे दिशा सूर्याने, वाऱ्याने, ओकोच्या सहज प्रवृत्तीने ठरतात.
तुझा चष्मा तो तुझ्या तर्कशुद्धतेचा पडदा आहे.
वा, हे वाचताना जेमीची हतबलता थेट जाणवते. पण जेमी केवळ भोळा शोधक नाहीये.
नाही, तो जादूगार म्हणजे the magician या आदिबंधाचंही प्रतिनिधित्व करतो.
अच्छा, जादूगार कसा?
अहो, विचार करा, त्याची काळी पेटी, त्याची दोरी किंवा पेन हे सगळं आदिम युगासाठी जादूच आहे. जेव्हा तो आग लावतो तेव्हा तर तो त्यांच्यासाठी देवच बनतो.
म्हणजे त्याचं ज्ञान पूर्णपणे वायात जात नाही.
नाही, पण ही जादू क्षणभंगूर आहे, कारण आदिम युगातील समस्या खूप मूलभूत आणि नैसर्गिक आहेत.
म्हणजे?
म्हणजे डायनासोर समोर आल्या की तुमची काडीपेटी काही कामाची नाही.
बरोबर. म्हणजे यातून एक महत्वाचा अर्थ समोर येतो की आधुनिक ज्ञान हे आदिम अस्तित्वापेक्षा श्रेष्ठ नाही, ते फक्त वेगळं आहे.
हो, आणि जेमीचा प्रवास हा नियंत्रण करण्यापासून जुळवून घेण्यापर्यंत विकसित होतो.
आता ओकोकडे वळूया.
हो, ओको. तो आदिम सामर्थ्याचं, शुद्ध सहज प्रवृत्तीचं म्हणजे प्युअर इन्स्टिंक्टचं प्रतीक आहे.
योद्धा, the warrior.
अगदी. त्याला भविष्याची चिंता नाही, भूतकाळाचं दुःख नाही, तो फक्त आत्ता आणि इथे जगतो.
जेमी जिथे विचार करतो तिथे ओको थेट कृती करतो.
बरोबर. तो दगड उचलतो, झाड तोडतो, प्राण्याशी लढतो. त्याच्या कृतीत कोणताही संभ्रम नाही.
शोधनिबंधात त्याला अस्तित्वाचा गाभा म्हणजे the core of existence म्हटलं आहे. हे खूप मोठं विशेषण आहे.
आहे, कारण तो जगण्याचा शुद्ध आविष्कार आहे. आपण सतत विचारात अडकतो, तो नाही अडकत. भूक लागली की शिकार करायची, धोका दिसला की लढायचं, इतकं सोपं.
आणि त्याची योद्ध्याची भूमिका फक्त लढण्यापुरती नाहीये.
नाही, तो संरक्षक म्हणजे the protector सुद्धा आहे.
तो लेले आणि जेमी या दोघांचंही संरक्षण करतो.
हो, आणि आधिबंधात्मक दृष्टिकोनातून ओको म्हणजे आपल्या सामूहिक अचेतनात दडलेला तो आंतरिक आधार आहे, ज्यावर आपण धोक्याच्या वेळी विसंबून राहतो.
म्हणजे ओको आणि जेमी यांच्यातला संबंध हा बुद्धी आणि शक्ती,
तंत्रज्ञान आणि प्रवृत्ती
यांच्यातल्या द्वंद्वाचं प्रतीक आहे.
बरोबर. ओको जेमीला शिकवतो की काही समस्या केवळ शुद्ध सामर्थ्याने आणि तात्काळ कृतीने सोडवाव्या लागतात. तिथे विचार करायला वेळ नसतो.
आणि आता या त्रिकुटातील तिसरा पण तितकाच महत्वाचा सदस्य, लेले.
लेले.
तो विदूषक म्हणजे the jester या आदिबंधाचं मूर्तिमंत रूप आहे.
त्याची भूमिका फक्त हसवणं नाहीये.
अजिबात नाही. विदूषकाचं काम गंभीर परिस्थितीतही निरागस आनंद आणि सत्य प्रकट करणं असतं.
शोधनिबंधात त्याला आदिम युगातील झेनगुरू म्हटलंय. हे तर कमाल आहे.
आहे ना, कारण तो आहे त्या क्षणात जगतो. जेमी जेव्हा एखादी वस्तू बनवतो आणि ती मोडते तेव्हा लेले हसतो. त्याचं हसणं आपल्याला सांगतं की जीवन इतकं गंभीर नाहीये, खेळत राहा.
वाह!
म्हणजे तो अपयशावर नाही, तर त्या प्रयत्नावरच्या गंभीरतेवर हसतो.
अगदी. आणि विदूषकासोबतच तो सोबती म्हणजे the companion या आदिबंधाची भूमिकाही साकारतो. तो जेमी आणि ओको यांच्यातील भावनिक दुवा आहे.
जो या त्रिकुटाला एकत्र बांधून ठेवतो.
हो, लेलेचं अस्तित्व आपल्याला सामूहिक अचेतनात दडलेल्या आनंदाची आणि निरागसतेची आठवण करून देतं.
म्हणजे आदिम युगाच्या कठोर जगातही आनंद आणि खेळकरपणा किती आवश्यक आहे हे तो शिकवतो. मुख्य पात्रांपलीकडेही या मालिकेत अनेक उपपात्र आहेत.
हो, जसं की डायनासॉर.
हो, डायनासॉर हा केवळ एक प्राणी नाही, तो छाया म्हणजे the shadow या आदिबंधाचा प्रतीक आहे.
छाया म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाची ती बाजू जी आपण स्वीकारत नाही, आपला राग, भीती.
बरोबर. या मालिकेत डायनासॉर तीच भूमिका बजावतो. तो आपल्या सामूहिक अचेतनात दडलेली अतिभीती, प्रायमल फिअर आहे.
आणि ती मुखवटाधारी पात्र, ती पण खूप गूढ आहेत.
ती पात्र आदिम समाजाच्या कठोर नियमांचं प्रतीक आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर मुखवटा आहे, कारण आदिम समाजात व्यक्तीपेक्षा समूहाची भूमिका महत्वाची असते.
एलियन, जिनी यांसारखी पात्र सुद्धा आहेत.
ती अपरिचित म्हणजे the other या आदिबंधाचं प्रतिनिधित्व करतात. ही पात्र कथेला एक वैश्विक आयाम देतात.
आणि स्त्री पात्र, इवा आणि ताला.
हो, त्यांच्यामुळे हे विश्व पूर्ण होतं. इवा ही आदिमाता, the great mother आहे, पोषण करणारी पण कठोर सुद्धा.
आणि ताला?
ताला ही नायिका, the heroine आहे, स्वतंत्र, साहसी. या सर्व पात्रांमुळे मालिकेचं आधिबंधात्मक विश्व अधिक समृद्ध होतं.
तर जेमी म्हणजे बुद्धी किंवा तर्क.
ओको म्हणजे शक्ती किंवा प्रवृत्ती.
आणि लेले म्हणजे भावना किंवा आनंद.
हो, हे त्रिकूट म्हणजे मानवी चेतनेच्या तीन मूलभूत स्तरांचं एकत्रीकरण आहे.
आणि त्यांचं एकत्र येणं
हे मानवी अस्तित्वाच्या सर्वांगीण विकासाचं प्रतीक आहे. केवळ बुद्धी किंवा केवळ शक्ती पुरेशी नाही.
तर जीवनात आनंदाचं आणि स्वीकारभावाचंही तितकंच महत्त्व आहे.
बरोबर.
तर शोधनिबंधाचा निष्कर्ष हाच आहे की ओकोलेले ही मालिका आधुनिक आणि आदिम चेतनेचा एक सुंदर संगम आहे.
अगदी. आधुनिक चेतना म्हणजे जेमी आदिमतेकडून जगण्याची कला शिकते.
आणि आदिम चेतना म्हणजे ओको आणि लेले आधुनिक ज्ञानाचा उपयोग करून आपलं अस्तित्व अधिक सुरक्षित करते.
आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते.
कुंटी?
की साहित्याचं किंवा कथेचं मूल्य केवळ शब्दांमध्ये नसतं, तर ते मानवी अनुभवांच्या आणि आदिबंधांच्या सादरीकरणात असतं.
ओकोलेले आपल्याला आठवण करून देते की आपण कितीही प्रगत झालो तरी
आपल्या आत एक निरागस संशोधक म्हणजे जेमी,
एक योद्धा म्हणजे ओको
आणि एक विदूषक म्हणजे लेले कायम जिवंत असतो.
आणि या तिघांचा समन्वय साधण्यातच जीवनाची खरी रसवत्ता आणि सुंदरता दडलेली आहे.
अगदी बरोबर.
यावर विचार करत आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया. पण जाता जाता एक प्रश्न सोडून जातो. आपण आपल्या दैनंदिन धावपळीत आपल्या आतल्या या योद्धा, संशोधक आणि विदूषक या तिघांनाही समान महत्त्व देतो का? विचार करण्यासारखा प्रश्न आहे.